हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजची कटिंग.
हे बघा, इथे ब्लाऊजची पूर्ण उंची साडेबारा इंच आहे. पाठीमागच्या भागालाच आपण उंचीचं माप घ्यायचं आहे. इथे पाठीमागच्या गळ्याची आपण डायरेक्ट खालच्या साईडची पट्टी मोजत असतो, ती आहे इथे साडेचार इंच. मागचा गळा मोजण्याची एक चांगली सोपी पद्धत आहे. हे बघा, इथे मी अस्तरचा कपडा घेतला आहे. इथे सर्वात पहिले इथे मी उंचीचं माप टाकलेलं आहे. इथे साडेबारा इंच आहे, तर त्यामध्ये एक इंच वाढवून घेतलं, साडेतेरा इंच माप घेतलं आहे मी. शोल्डर इथे सव्वा पाच इंच घेतला आहे. बत्तीस इंच चेस्ट साईज आहे, तर मी इथे शोल्डर इथे सव्वा पाच इंच घेतला आहे आणि आर्महोल इथे साडेपाच इंच घेतले आहे. हे बघा, इथे छातीचा चौथा भाग इथे आपला आठ इंच येतो. या पद्धतीने मोजायचं आपल्याला, फिटिंगच्या शिलाईपासून हुकापर्यंत चौथा भाग मोजायचा. आणि इथे कमरेचं माप इथे सत्तावीस इंच आहे. हे बघा, इथे छातीचा चौथा भाग आठ इंच घेतला, दीड इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घेतला आहे. आणि पाठीमागच्या आर्महोलसाठी आपल्याला दीड इंचावर मार्किंग करून पाठीमागच्या भागाला इथे दीड इंचावर मार्किंग करून इथे आर्महोलसाठी गोलाई देऊन घेतली.
इथे आर्मोलचा राऊंड शेप.
इथे कमरेचा चौथा भाग इथे सत्तावीस इंचाची कमर आहे, तर पावणे सात इंच घ्यायचा, एक इंच टक्ससाठी मागील आणि दीड इंच शिलाईसाठी एक्स्ट्रा. इथे गळ्याची रुंदी, इथे गळा आपला लहान आहे थोडा, तर मी इथे सव्वा दोन इंच आणि अधिक एक लाईन जास्त घेतली आहे. हे बघा, पाठीमागचा गळा मोजण्याची एक पद्धत आहे, सोपी आहे. याच्यामध्ये गळा लहानही होत नाही आणि जास्तही होत नाही, बरोबर गळा येतो. तर इथे साडेचार इंचाची पट्टी आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला त्यामध्ये आपल्याला पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे बघा, इथे तिथं मी सव्वा पाच इंच घेतले आहे. खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल कमरपट्टी जोडताना आणि पाव इंच वरी गळा जो गळ्याची जे पायपिंग तयार करू त्याच्यामध्ये जाईल. तिथे मी सव्वा पाच इंच घेतली, बरोबर साडेचार इंचाची पट्टी तयार येणार. इथं गळ्याचं मार्किंग करून घेतलं, गोल शेप देऊन घेतला आणि जसं मार्किंग केलं तसंच इथं कट करून घेतलं. इथे थोडासा कपडा खालीवर होता तर कट करून घेतला. आता आपल्याला समोरच्या भागाची कटिंग करायची, तर तोच मागचा साईडचा जो भाग आहे तो समोरच्या भागासाठी इथे ठेवून घ्यायचा पहिले आणि जसं आहे तसंच मार्किंग करून घ्यायचं पूर्ण.
या पद्धतीने इथे मार्किंग करून झालं. आता इथं आपण गळ्याची रुंदी टाकून घेतली आणि समोरच्या गळ्याची इथं उंची आहे सहा इंच. इथं गळ्यासाठी गोल शेप देऊन घेतला. इथं एक इंचावर वर घेतलं आणि इथं आर्महोलसाठी समोरच्या एक इंचावर गोलाई देऊन घेतली. क्रॉसपट्टीचं मा मार्किंग इथं तीन इंचावर घेतलं.
इथे हुकाच्या साईडला तीन इंचावर मार्किंग करायचं क्रॉसपट्टीसाठी आणि फिटिंगच्या साईडला अडीच इंचावर करायचं.
एक इंच इथे कमरेमध्ये मायनस केलं, जे की पाठीमागच्या पहिले आपल्याला अडीच इंचावरच मार्किंग करून घ्यायची दोन्ही साईडला आणि एक लाईन तयार करून घ्यायची आणि नंतर तीन इंचावर जो दिला आहे मार्किंग त्याच्यावर आपण क्रॉसपट्टीचा क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचे. इथे कटोरीचं माप इथे पाच इंच आहे, तर पाच इंच मार्किंग करून इथे कटोरीचा गोल शेप देऊन घ्यायचा. ते एक इंच आपल्याला कमी करून घ्यायचं, जे मागील आपण टक्ससाठी घेतलं होतं, आपल्याला समोरून टक्ससाठी लागत नाही. जसं मार्किंग केलं तसंच आपल्याला इथे कट करून घ्यायचं सेम या पद्धतीने. इथे कट करून झालं बघा. क्रॉसपट्टीसाठी आपल्याला खाली अर्धा इंच वाढवून घ्यायचं. समोरच्या भागाला आपल्याला क्रॉसपट्टी जोडायसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा लागते, तर इथे मी अर्धा इंच वाढवून क्रॉसपट्टी कट करून घेतली. आता इथे बाहीचं माप कटिंग करायचे आपल्याला, तर इथे बाहीसाठी छातीचा चौथा भाग वापरला मी. कोणतीही साईज असो, बाहीचा चौथा भागच घ्यायचा. बाहीची घडी छातीचा चौथा भाग घेतला की बाही बरोबर येते. इथे बघा बाहीची उंची आहे साडेसहा इंच आहे, पण त्यांनी अर्धा इंच एक्स्ट्रा सांगितलं आहे, तर इथे मी सात इंच बाहीची उंची घेतली आणि एक इंच शिलाईसाठी एक्स्ट्रा घेतलं. ते बघा आठ इंचावर मार्किंग करून इथे बाहीच्या शेप द्यायसाठी आपल्याला इथे तीन इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथे बाहीचा शेप देऊन घेतला. इथे बाहीचा दंडघेर इथे सव्वा चार इंच आहे, तिथे मी सव्वा चार इंच मार्किंग केलं आणि दीड इंच शिलाईसाठी एक्स्ट्रा घेतलं आणि जसं मार्किंग केलं तसंच इथे कट करून घेतलं. इथे बघा बाहीच्या समोरच्या भागाला इथे आकार द्यायचा आपल्याला, तर इथे बाहीचा हा समोरच्या भागाला आकार देण्याची एकदम सोपी आणि चांगली पद्धत आहे. इथे पा अर्धा ते पाऊण इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचं आणि या पद्धतीनं जो बी एक्स्ट्रा कपडा राहतो तो आपल्याला कट करून घ्यायचा. हे बघा या पद्धतीनं कटिंग कराल बाहीचे तर समोरच्या भागाचा एकदम चांगला परफेक्ट शेप बनतो.
आता इथे कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची. तर कटोरी जेवढी निघली आहे तेवढी जशी आहे तशी पहिले मार्किंग करून घ्यायची. इथं मार्किंग करून झालं. आता इथं छातीचा भाग कमी आहे आणि त्यांचा छातीचा पोर्शन पण कमी आहे, तर इथं एक एक इंचच आपल्याला एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं. जास्त वाढवून घेतलं तर इथं आपल्याला कटोरीमध्ये फुगा येतो आणि जास्त फुगा आला तर लूज पडते. तर ते इथं कटोरीचा शेप इथे वाढवून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि जसं वाढवून घेतलं तसंच इथे कट करायचं. या पद्धतीने कटोरी वाढवून घेतली तर एकदम बरोबर कटोरीचा शेप बसतो. लहान साईजसाठी इथे एक इंचच वापरायचं, वाढवून घ्यायचं आणि छातीच्या मापानुसार आपण नंतर मोठ्या साईजसाठी जास्त वाढवून घेऊ शकतो. हे बघा इथे कटोरी वाढवून झाली. आता इथे बघा हे मी इथं मेन कपडा घेतला आहे, साडीचा ब्लाऊज पीस आहे हा साडीमधून निघलेला. तर इथे सर्वात पहिले इथे एकाच साईडला घडी आली आहे बॉर्डर, तर इथे पहिले मी बाईच बाईचा कपडा टाकून घेतला. तर इथे जसं आहे तसं इथे ठेवून थोडंसं आपल्याला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा साईडला घ्यायचं या पद्धतीने. अस्तरचा कप कपड ठेवून आपल्याला कधी पण थोडं थोडं मेन कापड जो असतो तो जास्तच कट करायचा. आता इथं हे बघा फोल्डिंग बाजूला घेतला आहे आणि इथे पाठीमागचा भाग तयार ठेवला आहे, जसं आहे तसंच इथे कट करून घ्यायचं. तर पाठीमागचा गळा मी कट नाही केला आणखी. आता समोरचा भाग आहे, हा एकदम सरळ कपड्यावरच ठेवायचा. हा तिरकस वगैरे कपड्यावर ठेवला तर आपल्याला इथं आर्मोलमध्ये समोरच्या झोल येतो, फिटिंगच्या साईडला पण इथे झोल येतो, त्यासाठी एकदम सरळ स्ट्रेट कपड्यावरच ठेवायचा. छोट्या छोट्या गोष्टीचं आपल्याला खूप लक्ष द्यावं लागतं याच्यामध्ये, थोडंसंही काही चूक झाली तर पूर्ण ब्लाऊज बिघडू शकते. आता इथे बघा कटोरी आहे तर आपल्याला अशी तिरकस कपड्यावर ठेवायची. हे बघा इथे ठेवून घेतले मी असे आणि एक्स्ट्रा साईडला अर्धा अर्धा इंच ठेवून इथे मी कट करून घेतलं. आता इथे साईडलाच जो कपडा आहे त्याच्यामध्ये आपण इथे क्रॉसपट्टी ठेवून कट करून घेऊ. हे बघा इथे पूर्ण ब्लाऊज कट झाला आहे. आता जो हा राहिलेला कापड आहे, हा जो पाठीमागचा कमरेवर आपण एवढी पट्टी वाचली आहे तर तेवढी लावून देऊ. हा जो वाचलेला कपडा आहे याच्यामध्ये आपण पायपिंगसाठी पट्ट्या काढू आणि भरपूर कापड वाचलेला आहे, साडीमध्ये भरपूर कापड आलेला आहे. हे बघा या पद्धतीने इथं पूर्ण ब्लाऊज कट झाला आहे. तर या पद्धतीने ब्लाऊज कटिंग कराल तर एकदम बरोबर बसणार. जर तुम्हाला या व्हिडिओमधून थोडीफार जरी माहिती काही वाटली असेल कामाची किंवा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.